पाठ चार. गर्विष्ठ कावळा. एक होता कावळा. काळा काळा, जसा काही कोळसाच. तो होता मोठा गर्विष्ठ. तो नेहमी म्हणायचा, माझ्याइतका वेगाने कोण उडू शकतो? त्याला एकदा भेटली चिमणी इवलीशी. तिला तो चिडवू लागला. चिव चिव चिमणे चिमुरटी, आहेस अगदी भिकारटी आणि ऐट किती मिरवतेस. तुला माझ्याइतके वेगाने उडता येत नाही आणि उगाच ठुकमक ठुकमक चालतेस. चल लावू या आपली शर्यत. त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जातं ते पाहू या. दोघेही उडत चालले. कावळा पुढे आणि चिमणी मागे. उडता उडता चिमणी विचारली, दमली. थकून भागून एका झाडावर जाऊन बसली. ते पाहून कावळ्याला आणखीच गर्व झाला. तो उडत उडत पुढे निघाला. त्याला भेटला एक मोर. त्याला पाहून कावळा म्हणाला, नाच नाच नाचतोस मोरा, उगाच मिरवतोस आपला तोरा. अरे, माझ्याइतका वेगाने उडता येतं का तुला? थुई थुई नाचतोस तेवढंच तुला येतं. नेहमी उगाच फुशारकी मारत असतोस. चल लावू या आपली शर्यत. त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जातं पाहू या. मोराला कावळ्याचा राग आला. दोघांची शर्यत लागली. कावळा पुढे आणि मोर मागे. खूप खूप लांब गेले ते. मोर बिचारा दमला. तो गयावया करून म्हणाला, आता आपण थांबू या. पण कावळा कसला थांबतो? तो गर्वाने पुढे निघाला. मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला. पुढे लागले एक सरोवर. तेथे एक घार होती. तिला पाहून कावळा म्हणाला. घारे घारे उंच उडतेस आकाशी, शर्यत लावतेस का माझ्याशी? त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्याबरोबर उडत येतेस का? पाहू या कोण आधी जातं ते. लावू या आपली शर्यत. कावळ्याचा गर्विष्ठपणा पाहून घारीला हसू आले. त्या दोघांनी शर्यत लावली. घारीचा झपाटा मोठा. ती केव्हाच पुढे निघून गेली. कावळ्याचेही पंखही दुखू लागले. त्याला खूप खूप दम लागला. धाप टाकत टाकत तो घारीवर म्हणाला. ताई ताई, आता तू थकली असशील. आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊ या. घार म्हणाली, का रे बाबा? आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचे आहे ना? पाहू या आधी कोण जातं ते. कावळा खूप दमला होता. तो घारीची मनधरणी करू लागला. घार हसून त्याला म्हणाली, काय कावळेदादा, फिटली का तुझी शर्यतीची हौस? पाठ पाच. ओळखा कोण? हिरवं अंग, लाल चोच, गळ्यात माझ्या काळा गोफ, खातो डाळ पेरूची फोड, बोलतो विटू विटू गोड, ओळखा कोण? सांगा पटपट, तू तर आमचा लाडका पोपट. निळे पंख, लाल डोळे, छाती काढून ऐटीत चाले, गुरटर गुटरगू, कोण करतं सांगा बघू? ते तर कबुतर, घुमतंय उंच छतावर. उंचारडी मान, फताडे पाय, वाकडे पाठ, डुगडुग जाय, तुडवत जातो वाळवंट. कोण ते सांगा बघू? उंट उंट. अंगावर पट्टे, कान छोटे छोटे, काटकुळे पाय, लांबकुटकी मान, मी तर खातो शेंड्याचे पान. ओळखा कोण? हरलात साप? अहो मी तर जिराफ जिराफ. मित्रांनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.